हा कधीही व्यक्तिगत पातळीवर येता कामा नये आणि वाद कधीही आपल्या जिल्ह्याच्या प्रगतीच्या आड येता कामा नये. आणि म्हणून आम्ही चार पाच वर्षापूर्वी राणे साहेबांनी आणि आम्ही निर्णय घेतला की जिल्ह्याच्या विकासाचा ज्या ज्या वेळेला विषय येईल त्याला आपण एकत्र काम करायचं. भांडण हे तात्पुरतं असतं, भांडण संपू शकतं. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण एकामेकाच्या विरुद्ध निवडणुका लढवतो, ग्रामपंचायतीमध्ये लढवतो आणि त्याच्यामध्ये जो कडवटपणा येतो हा कडवटपणा विसरला पाहिजे. आपल्याला सगळ्यांना एकत्र झालं पाहिजे, देशासाठी एकत्र झालं पाहिजे, आपल्या जिल्ह्यासाठी एकत्र झालं पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपयाचं ट्रेनिंग सेंटर हे राणे साहेबांनी आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये पाचशे वेगवेगळ्या सर्जरीचे जे इन्स्ट्रुमेंट लागतात, म्हणजे शस्त्रक्रिया करायला जे वेगवेगळ्या तऱ्हेचं स्टेनलेस स्टीलचे इक्विपमेंट लागतात, त्याचे पाचशे कारखाने त्यांना दोडामार्ग तालुक्यामध्ये आणायचे, जिथं आपली मुलं काम करू शकतील. आपल्यासाठी वेगवेगळ्या योजना, ते माझ्याबरोबर हे सुरेश परब आलेत, आम्ही प्रकाश परब माझे भावाप्रमाणे होते, माझ्या सगळं सांभाळायचे इथलं राजकारण. त्यांचा मुलगा इंजिनियर आहे, परंतु आमच्याकडे महिलांसाठी आम्ही जे उद्योग राबवतो त्याच्यामध्ये महिलांसाठी आम्ही कोंबड्या देतो, महिलांसाठी मधाच्या पेट्या देतो. चांगल्यापैकी हे सुरू झालेले आहेत आता पर्यटनाचं, बरोबर आहे ना कोणतं? ह्याला सगळ्याला आम्ही फायनान्स करतो. दहा दहा लाख रुपये एकेका उद्योजकाला देतो की जमिनी विकू नका, त्याच्यावर छोटी छोटी हॉटेल्स तयार करा. पाच रूम असल्या तर पाच रूमला तुम्ही तुमच्या घरून जेवण देऊ शकता, तुम्हाला उत्पन्न होऊ शकतं. असे आम्ही जवळजवळ दीडशे कुटुंबांना त्यांच्या स्वतःच्या मालकीची लहान लहान हॉटेल दिलेली आहेत. जवळजवळ साडेचार हजार महिलांना आता आम्ही बॅकयार्ड पोल्ट्री म्हणजे कोंबड्या देणार आहोत. आता जवळजवळ दीड हजार महिलांना त्यांच्या स्वतःच्या मालकीची छोटे छोटे युनिट आणि त्यांना वेगवेगळी मोठी मोठी यंत्र आम्ही चालवायला शिकवणार, शिकवायची आता सुरुवात झाली आहे त्यांच्या ट्रेनिंगची. आणि मग ते एका एका मुलाला पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात. लोकांची शेतं नांगरून देतात, लोकांच्या नारळ असले तर त्याला अळी मारून देतात, त्याच्यामध्ये आंब्याची झाडं असली तर त्याला अळी मारून देतात. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की हे जे काय बाकीचे लोक फिरतायत, लोकांची दिशाभूल करत फिरतायत फक्त. मी स्वतः काजू समितीचा अध्यक्ष होतो. काजूसाठी फडणवीस साहेबांनी एक समिती नेमली की कोकणाचा उत्कर्ष व्हायचा असेल तर काजूची लागवड झाली पाहिजे. मी त्या समितीचा अध्यक्ष होतो. अत्यंत उत्कृष्ट असा अहवाल तयार केला. उद्धव ठाकरे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, साधं ढुंकून सुद्धा त्या ठिकाणी बघितलं नाही. शिंदे साहेब ज्याला मुख्यमंत्री झाले, पहिल्या कॅबिनेटमध्ये पंधराशे कोटी रुपये हे काजूच्या पिकासाठी मंजूर झाले. मंत्र्यांची सही घेतली, जी आर काढला. नवीन सरकार आल्यानंतर जुने निर्णय स्थगित करतं, पण स्थगित केला आंबोली चौकूळ कबलातदार अडीच वर्ष मी त्यांना सातत्याने सांगत होतो, हा गोरगरीब शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, याच्यावरचा स्टे उठवा. उठवला नाही. शिंदेसाहेब ज्या क्षणी मुख्यमंत्री झाले त्या क्षणी त्यांनी तो स्टे उठवला, तुमचा जी आर निघाला आणि तुमच्या आता लवकरच वाटपाला सुरुवात होईल. संस्कृती बापूसाहेब महाराजांची संस्कृती आहे, आमची संस्कृती शिवरामराजे भोसलेंची संस्कृती आहे. तुम्हाला लागले तर आम्ही पैसे देऊ शकतो, तुमच्या पैशाची आम्हाला गरज नाही. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वाभिमान हा सावंतवाडीचा केंद्रबिंदू आहे. आमच्या गोरगरीब मुलांना स्वतःच्या राजवाड्यामध्ये हॉस्टेल करून शिवरामराजे भोसलेंनी शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ती आमची संस्कृती आहे. आमची संस्कृती विकासाची संस्कृती आहे. मगाशी मला दिनेशजी म्हणाले, दिनेशजी आपल्याला मोठा कारखाना काढला तिथं सगळा वास येणार ह्याच्यामध्ये. आपल्याला गुळाचे छोटे छोटे आता ऑर्गॅनिक गुळाचे हे मिळतात आणि ऑर्गॅनिक गुळाचा रेट हा पासष्ट रुपये किलो आहे आणि साखरेचा भाव तीस रुपये किलो आहे. तसे तुम्हाला मी ज्याला मी नेहमी सांगतो, तुम्ही सगळे आंबोली चौकुळची लोकं आहात, आपण ज्या वेळेला वाटप करतो त्याला आपल्याला कारखाना कुठे करायचा आहे ते राखून ठेवलं पाहिजे, आपल्याला आरोग्य केंद्र कुठे आहे ते राखून ठेवलं पाहिजे, मुलांच्या शाळा कुठे करायच्या ते राखून ठेवलं पाहिजे, छोट्याशा मुलांसाठी बालोद्यान करायचं असेल, उद्या कोणी आपली जागा देणार नाही, परंतु जोपर्यंत सरकारची जागा आहे तोपर्यंत तुमच्या वाडीमध्ये जायला चांगले रस्ते पाहिजेत, चांगलं त्या ठिकाणी तुमच्यासाठी सुखसोयी पाहिजेत. आणि म्हणून हे सगळं घडत असताना आंबोलीसाठी एवढ्या योजना मंजूर केलेल्या आहेत की त्या ठिकाणी आपण साहसी पर्यटन आपण बघतो, आकाशामध्ये जसे हँग ग्लायडर फिरतात, आणि हा इतिहास घडवताना त्या करारावर सही ही तुमच्या आमदारांची आहे, म्हणजे तुमच्या मंत्र्यांची आहे. आम्ही चार लाख मुलांना जर्मनीमध्ये रोजगार देणार आहे महाराष्ट्र, आणि त्याचा जो करार झाला त्याच्यावर त्या समितीचा मी अध्यक्ष आहे.